श्री स्वामी समर्थ. कर्क राशीच्या जातकांनो, काळजाचा ठोका चुकवणारी एक भयानक बातमी समोर येत आहे. ही येणारी पौर्णिमा तुमच्या आयुष्यात केवळ चंद्राचा प्रकाश घेऊन येणार नाहीये, तर एका अशा भयानक रहस्याचा स्फोट करणार आहे ज्याची कल्पना तुमच्या स्वप्नातही नसेल. गुरुजींनी त्यांच्या सखोल ध्यानातून आणि ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासानुसार स्पष्ट संकेत दिले आहेत की या पौर्णिमेच्या आधी तुमच्या राशीच्या अष्टम भावात ग्रहांची जी विषारी युती होत आहे ती तुमच्या नशिबाशी एक जीवघेणा खेळ खेळायला सज्ज झाली आहे. तुमच्या पाठीमागे नक्की कोणाचं षडयंत्र सुरू आहे आणि तुमच्याच विश्वासातील व्यक्तींनी तुमच्या विनाशाचा कोणता सस्पेन्स शिजवला आहे हे जाणून घेतल्याशिवाय या पौर्णिमेपर्यंत तुमचं एकही पाऊल सुरक्षित नसेल. गुरुजींच्या मते कर्क रास ही चंद्रतत्वाची आणि अत्यंत संवेदनशील रास आहे. पण या पौर्णिमेच्या आधी तुमच्या आजूबाजूला एक असं अदृश्य जाळं विणलं गेलंय जे तुमच्या अस्तित्वाला मुळासकट हादरवून टाकू शकतं. रात्रीच्या शांततेत जर तुम्हाला विनाकारण धडधड होत असेल किंवा कोणाचं तरी अस्तित्व आजूबाजूला भासत असेल तर सावधान, कारण ब्रह्मांडात एक अशी नकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे जी तुमच्या आयुष्यातील नात्यांचे, पैशांचे आणि करिअरचे मुखवटे ओरबाडून काढणार आहे. ज्यांच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला त्या व्यक्तीस तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची आणि तुम्हाला भर चौकात एकाकी पाडण्याची भीती या काळात सर्वात जास्त आहे. हा थरार तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवेल की नक्की तुमच्या प्रगतीचा खरा शत्रू कोण आहे. पण कर्क राशीच्या मित्रांनो, आता घाबरून जाण्याची वेळ नाही, तर जागृत होण्याची वेळ आहे. गुरुजी म्हणतात की हा काळ जेवढा भयानक आहे तेवढाच तो तुमच्या महाभाग्योदयासाठी महत्त्वाचा आहे. पौर्णिमेपूर्वीचे हे दिवस तुमच्यासाठी एका हाय व्होल्टेज ड्रामासारखे असणार आहेत, जिथे प्रत्येक क्षण हा गूढ आणि मरणांतिक रहस्याने भरलेला असेल. गुरुजींनी सांगितलेलं हे राशी भविष्य शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी अग्निपरीक्षेसारखं अनिवार्य आहे, कारण यात दडलेला एक दैवी संकेत तुम्हाला या संकटाच्या चक्रव्यूहातून सुखरूप बाहेर काढू शकतो. संकटाच्या या काळोखी रात्रीनंतर तुमच्या आयुष्यात जो साक्षात राजयोग येणार आहे तो तुम्हाला शून्यातून विश्वाकडे नेणारा ठरेल. स्वामींच्या कृपेने पुढील पाच घटना तुमच्या विनाशाचं रूपांतर विजयात कसं करणार आहेत हे काळजावर दगड ठेवून शेवटपर्यंत नक्की पहा. नशिबाचा फिनिक्स अवतार, पौर्णिमेपूर्वीचा महासंग्राम. कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी तुमच्या भविष्याबद्दल जे पहिले रहस्य सांगितले आहे ते वाचून तुमच्या काळजाचा ठोका चुकेल. येणाऱ्या पौर्णिमेच्या आधी तुम्हाला असे वाटेल की नशिबाची सर्व दारे एकामागून एक बंद होत आहेत. गुरुजींच्या मते तुमच्या राशीचा स्वामीचंद्र पौर्णिमेच्या पूर्णत्वाकडे सरकत असताना अष्टम भावातील ग्रहांच्या प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात एक असा कृत्रिम अडथळा निर्माण होईल ज्यामुळे तुमची महत्त्वाची कामे शेवटच्या क्षणी विस्कळीत होतील. शत्रूंनी तुमच्यासाठी रचलेलं हे जाळं इतकं भयानक असेल की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अस्तित्वावर संशय येऊ लागेल. पण सावधान, हा काळोख तुम्हाला संपवण्यासाठी नाही तर तुमच्यातील विजेत्याला जन्म देण्यासाठी आला आहे.
ज्याप्रमाणे फिनिक्स पक्षी स्वतःच्याच राखेतून पुन्हा जन्म घेतो आणि आकाशात उंच झेप घेतो, अगदी तशीच परिस्थिती कर्क राशीच्या जातकांच्या आयुष्यात या पौर्णिमेच्या साक्षीने निर्माण होणार आहे. गुरुजी म्हणतात की जेव्हा तुमचे विरोधक या पौर्णिमेच्या रात्री तुमच्या पराभवाचा जल्लोष करत असतील आणि तुम्हाला वाटेल की आता सर्व संपले आहे, नेमक्या त्याच वेळी स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या नशिबाचा युटर्न सुरू होईल. हा पौर्णिमेपूर्वीचा काळ तुमच्या आयुष्यातील गेल्या अनेक वर्षांचा हिशोब चुकता करणारा असेल. तुमच्या कुंडलीतील निद्रिस्त राजयोग अशा पद्धतीने जागृत होईल की जे लोक तुम्हाला कमजोर समजत होते तेच तुमच्या प्रगतीचा वेग पाहून थक्क होतील. हे पहिले रहस्य तुमच्या कर्माच्या विजयाची नांदी आहे. गुरुजी एक अत्यंत गुप्त इशारा देतात. हा फिनिक्स अवतार धारण करण्यापूर्वी तुम्हाला एका मोठ्या भावनिक धक्क्याचा सामना करावा लागू शकतो. ही पौर्णिमा उजाडण्यापूर्वी तुमच्या आयुष्यातील एखादी महत्त्वाची गोष्ट किंवा व्यक्ती तुमच्यापासून दूर जाण्याचा आभास निर्माण होईल, जेणेकरून तुम्ही पूर्णपणे खचून जावे. पण हा केवळ एक भ्रम असेल जो शत्रूंनी तुम्हाला घाबरवण्यासाठी निर्माण केला आहे. गुरुजींचे हे शब्द लक्षात ठेवा. पौर्णिमेच्या पूर्ण चंद्राआधीच संघर्षाचा कळस गाठला जातो. ही पौर्णिमा संपता संपता तुम्ही अशा एका उंचीवर असाल जिथे पोहोचणे तुमच्या शत्रूंसाठी केवळ एक स्वप्न असेल. हा राजयोग तुमच्या आयुष्याला एक नवीन आणि सुवर्ण दिशा देणारा ठरेल. दोन. आरोग्य आणि नात्यावर दैवी कृपा. संकटाच्या छायेतून प्रेमाचा उगम. कर्क राशीच्या जातकांनो, आरोग्याच्या बाबतीत गुरुजींनी एक अत्यंत धडकी भरवणारा इशारा दिला आहे. या येणाऱ्या पौर्णिमेच्या आधी तुमच्या शरीरात आणि मनात एका विचित्र ऊर्जेचा संचार होणार आहे. गुरुजी म्हणतात की सुरुवातीला तुम्हाला अचानक पाय जड होणे, छातीत अस्वस्थता जाणवणे किंवा रात्रीच्या वेळी कोणाचं तरी अदृश्य अस्तित्व आजूबाजूला असल्याचा भास होऊन दचकून जाग येणे असे अनुभव येऊ शकतात. बाराव्या भावातील ग्रहांच्या गर्दीमुळे हा एखादा साधा आजार नसून तुमच्या शरीराच्या ऊर्जेवर झालेला एखादा गुप्त हल्ला असू शकतो. रिपोर्टमध्ये सर्व काही नॉर्मल येईल, पण तुम्हाला आतून जाणवणारी भीती हा शत्रूने रचलेल्या शारीरिक सस्पेन्सचा एक भाग असेल. पण घाबरू नका, कारण पौर्णिमेचा चंद्र पूर्ण होताच स्वामींचे दैवी कवच तुम्हाला या संकटातून सुखरूप बाहेर काढेल. नात्यांच्या बाबतीत हा काळ एखाद्या डार्क क्राईम थ्रिलरपेक्षा कमी नसेल. गुरुजींच्या मते तुमच्या राशीचा स्वामीचंद्र पौर्णिमेच्या जवळ जात असताना तुमच्या प्रेमसंबंधांत एक अदृश्य भिंत उभी राहणार आहे. तुमच्या जोडीदाराच्या वागण्यात अचानक आलेलं गूढ मौन आणि त्यांच्या मोबाईलभोवती वाढलेलं रहस्याचं जाळं तुमच्या मनात संशयाचं विष पेरायला सुरुवात करेल. ज्या व्यक्तीवर तुम्ही प्राणापलीकडे विश्वास ठेवला तीच व्यक्ती तुमच्यापासून एखादं भयानक गुपित लपवत आहे की काय, हा प्रश्न तुम्हाला रात्रभर जागवेल. गुरुजी इशारा देतात की या पौर्णिमेच्या आधी तुमच्या नात्यात एखादी तिसरी व्यक्ती सस्पेन्स निर्माण करून तुम्हाला मानसिक रसातळाला नेण्याचा प्रयत्न करेल. सोळा झालेला हा भावनिक थरार तुम्हाला अशा एका वळणावर नेईल जिथे केवळ संशय आणि भीतीचा काळोख असेल. पण कर्क राशीच्या जातकांनो, गुरुजींनी एक आनंदाची बातमीही दिली आहे. जसा पौर्णिमेचा चंद्र पूर्ण प्रकाशात येईल तसा तुमच्या नात्यातील हा सर्व संशयाचा काळोख कायमचा नष्ट होईल. स्वामी समर्थांच्या कृपेने एका अशा सत्याचा उलगडा होईल ज्यामुळे जोडीदाराबद्दलचा तुमचा विश्वास हजार पटीने वाढेल.
ज्या शत्रूंनी तुमच्या घरात भांडणे लावून मजा पाहण्याचे ठरवले होते तेच आता उघडे पडणार आहेत. पौर्णिमेच्या त्या पवित्र प्रकाशात तुमच्या घरात एक दिव्य शांतता निर्माण होईल आणि तुमचे आरोग्यही अचानक सुधारायला लागेल. गुरुजी सांगतात की हे केवळ ग्रहांचे जाळं होते जे तुमच्या संयमाची परीक्षा घेत होते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पौर्णिमेच्या रात्री नात्यांमधील हा सस्पेन्स संपवण्यासाठी गुरुजींनी एक विशेष चंद्रविधी सांगितला आहे. आर्थिक जॅकपॉट आणि तीन गुप्त संकेत, पौर्णिमेच्या छायेत दडलेली लक्ष्मी. कर्क राशीच्या जातकांनो, पैशांच्या बाबतीत ही येणारी पौर्णिमा तुमच्या आयुष्यात असा काही खेळ करणार आहे जो तुम्हाला एका रात्रीत शून्यातून विश्वाकडे नेऊ शकतो. गुरुजींनी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार तुमच्या धनस्थानावर चंद्राची पूर्ण दृष्टी पडत असताना एक आर्थिक चक्रव्यूह तयार होत आहे. याचा अर्थ असा की तुमच्याकडे येणारा पैसा हा सरळ मार्गाने न येता एखाद्या अत्यंत गूढ आणि अनपेक्षित मार्गाने येईल. कदाचित एखादी जुनी मालमत्ता जिचा वाद गेल्या अनेक वर्षांपासून पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे लटकलेला होता, त्याचा निकाल अचानक तुमच्या बाजूने लागेल. पण सावधान, हा पैसा जितका हवाहवासा वाटतोय तितकीच मोठी भीती त्यामागे दडलेली आहे, कारण हा जॅकपॉट तुमच्या कर्माची आणि संयमाची कठोर परीक्षा घेणार आहे. गुरुजींनी या महालाभापूर्वी मिळणारे तीन भयानक पण शुभ संकेत सांगितले आहेत, जे तुम्हाला या पौर्णिमेच्या आधी अनुभवायला मिळतील. पहिला संकेत, जर तुम्हाला रात्री स्वप्नात पांढरा साप किंवा दुधाचा महासागर दिसला तर समजा लक्ष्मी तुमच्या दारात येऊन उभी आहे. दुसरा संकेत, जर तुमच्या घरातील एखादी अत्यंत जुनी आणि मौल्यवान वस्तू जी तुम्ही विसरला होतात ती अचानक समोर आली तर हा भाग्योदयाचा जिवंत पुरावा आहे. आणि तिसरा संकेत, या पौर्णिमेच्या दोन दिवस आधी तुमच्या उजव्या तळव्याला सतत खाज सुटत असेल तर समजा तुमच्यावर असलेला कर्जाचा डोंगर आता कायमचा कोसळणार आहे. हे तीन संकेत मिळतात समजा की तुमचा राजयोग सुरू झाला आहे. पण गुरुजी म्हणतात की याचा गवगवा पौर्णिमेचा चंद्र मावळण्यापूर्वी कोणासमोरही करू नका, अन्यथा शत्रूची वाईट नजर तुमच्या सोन्याला माती बनवायला वेळ लावणार नाही. गुरुजी एक अत्यंत कडक इशारा देतात, हा आर्थिक लाभ होताना तुम्हाला तुमच्याच जवळच्या लोकांच्या जळफळाटाचा सामना करावा लागेल. तुमच्याकडे येणाऱ्या या संपत्तीवर कोणाची तरी विषारी नजर आधीपासूनच खिळलेली आहे. पौर्णिमेच्या त्या शुभ मुहूर्तावर जेव्हा हा पैसा तुमच्या हातात पडेल तेव्हा तुमचे शत्रू तुमच्या विरोधात नवीन आर्थिक सापळा रचण्याचा प्रयत्न करतील. गुरुजी म्हणतात की हा महिना संपता संपता आणि पौर्णिमा उलटता उलटता तुमच्या बँक बॅलन्समध्ये होणारी वाढ पाहून जगाला प्रश्न पडेल की नक्की तुमचं नशीब रातोरात कसं चमकलं. हा आर्थिक थरार तुम्हाला यशाच्या अशा वळणावर नेऊन उभा करेल जिथून गरिबीचा रस्ता कायमचा बंद होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा पैसा टिकवून ठेवण्यासाठी गुरुजींनी एक विशेष गुप्तविधी सांगितला आहे. शत्रूंचा मुखवटा उतरणार, पौर्णिमेच्या प्रकाशात विश्वासाचा घात उघड. कर्क राशीच्या जातकांनो, या येणाऱ्या पौर्णिमेच्या प्रकाशात तुमच्या आयुष्यातील सर्वात भयानक आणि धक्कादायक सस्पेन्स ड्रामा समोर येणार आहे. गुरुजी म्हणतात की आतापर्यंत जे लोक तुमच्यासोबत एकाच ताटात जेवत होते, तुमच्या सुखात हसण्याचे आणि संकटात रडण्याचे ढोंग करत होते, त्यापैकीच एकाने तुमच्या विनाशाचा विडा उचलला आहे.
तुमच्या कार्यक्षेत्रात किंवा घरातील सोफ्यावर बसलेला असा एक छुपा शत्रू आहे, जो तुमच्या प्रगतीला लागलेली वाळवी बनून तुम्हाला आतून पोखरत होता. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार जसा पौर्णिमेचा चंद्र पूर्णत्वाला येईल, तशी ग्रहांची स्थिती अशी काही बदलेल की या शत्रूंनी तुमच्यासाठी खणलेल्या खड्ड्यात ते स्वतःच तोंडावर पडताना दिसतील. ज्या कारस्थानामुळे तुम्ही अनेक रात्री रडून काढल्या, त्या विषारी कटाचा उगम कोठून झाला याचा पुरावा या पौर्णिमेच्या रात्री तुमच्या हाती लागेल. तुमच्याच रक्ताच्या किंवा अत्यंत विश्वासातील एका व्यक्तीचा मुखवटा इतक्या हिडीस पद्धतीने उतरणार आहे की तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. गुरुजी सांगतात की ज्याच्यावर तुम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला, तोच व्यक्ती तुमच्या बदनामीचा आणि आर्थिक नुकसानीचा मास्टरमाइंड असल्याचे सत्य पौर्णिमेच्या दुधाल प्रकाशात उघडे पडेल. ऑफिसमधील राजकारण असो वा घरातील गुप्त शत्रू, तुमच्या विरोधात शिजलेले हे कारस्थान आता लपून राहणार नाही. हा काळ तुमच्यासाठी भावनिकदृष्ट्या अतिशय वेदनादायी असेल, कारण शत्रू हा कोणी परका नसून तुमच्या गळ्यातील ताईत असलेला आपला माणूस निघेल. पण घाबरू नका, कारण स्वामींची शक्ती आता त्या विश्वासघातकी लोकांच्या डोळ्यात डोळे घालून न्याय करणार आहे आणि त्यांचा खरा चेहरा जगासमोर आणणार आहे. गुरुजींनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि अंगावर काटा आणणारा इशारा दिला आहे. जेव्हा या पौर्णिमेच्या दरम्यान शत्रूचा खरा चेहरा समोर येईल, तेव्हा रागाच्या भरात कोणताही टोकाचा निर्णय घेऊ नका. तुमची शांतता हीच या युद्धात तुमची सर्वात मोठी ताकद ठरेल. ज्यांनी तुम्हाला संपवण्यासाठी अदृश्य आणि तांत्रिक जाळं विणलं होतं, ते आता स्वतःच्याच पापांच्या ओझ्याखाली दबून तुमच्याकडे याचना करतील. हा केवळ योगायोग नसून तुमच्या कर्माचा आणि स्वामींच्या न्यायाचा विजय आहे. शत्रूचा हा भयानक चेहरा समोर आल्यावर तुम्हाला समजेल की स्वामींनी तुम्हाला किती मोठ्या संकटातून आणि विश्वासघातातून वाचवले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण गुरुजींनी शेवटी एक असा मंत्र सांगितला आहे जो तुमच्या शत्रूंची शक्ती कायमची खिळखिळी करून टाकेल. भाग्योदयाचा यूटर्न आणि राजयोग, पौर्णिमेची ती कलाटणी. कर्क राशीच्या जातकांनो, या येणाऱ्या पौर्णिमेच्या रात्री तुमच्या नशिबाचं पारडं अशा काही वेगानं फिरणार आहे की तुम्ही स्वतःला एका हाय व्होल्टेज चमत्काराच्या केंद्रस्थानी पाहाल. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार चंद्राचा पूर्ण प्रकाश जेव्हा तुमच्या भाग्यावर पडेल, तेव्हा तुमचं नशीब एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून झेप घेईल. पण सावधान, हा भाग्योदय होण्यापूर्वी म्हणजे पौर्णिमेच्या काही तास आधी तुमच्या आयुष्यात एक असा मानसिक धक्का बसेल जो तुम्हाला मुळासकट हादरवून टाकेल. तुम्हाला असं वाटेल की नशिबाची सर्व दारे बंद झाली आहेत आणि तुम्ही एकाकी पडला आहात. पण गुरुजी सांगतात की हे फक्त एका मोठ्या महाविजयापूर्वीची भयानक शांतता आहे. हा एक असा युटर्न असेल जो तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा अंत करण्यासाठीच आला आहे. तुमच्या कुंडलीतील अष्टम स्थानातील गूढ हालचाली दर्शवतात की तुम्हाला एखादा मोठा राजयोग प्राप्त होणार आहे, परंतु तो यश हातात येण्यापूर्वी तुम्हाला एका कठीण परीक्षेला सामोरे जावे लागेल. गुरुजी म्हणतात की गेल्या अनेक वर्षांपासून ज्या संधी तुमच्या हातातून निसटल्या होत्या किंवा ज्या कामात तुम्हाला सातत्याने डावललं गेलं होतं, त्या संधी आता एका गूढ मार्गाने पुन्हा तुमच्याकडे परत येतील.
अडकलेली सरकारी कामे, रखडलेली पदोन्नती किंवा वडिलोपार्जित संपत्तीचा जो सस्पेन्स गेली अनेक वर्षे सुरू होता, त्याचा अंतिम निकाल या पौर्णिमेच्या साक्षीने तुमच्या बाजूने लागेल. हा भाग्योदयाचा रस्ता सोपा नसेल, तो संकटांच्या काळोखातून जाणारा असेल, पण या वळणावर साक्षात स्वामी समर्थांचा मदतीचा हात तुम्हाला कधीही कोसळू देणार नाही. गुरुजी एक अत्यंत गुप्त संकेत देतात. या राजयोगाचा उदय होताना तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या वातावरणात एक दिव्य बदल जाणवेल. तुमच्या कामातील सर्व अडथळे पौर्णिमेचा चंद्र उगवताच अचानक दूर होतील आणि जे लोक तुम्हाला कालपर्यंत कमी लेखत होते तेच आता तुमच्या प्रगतीचं दर्शन घेण्यासाठी रांगेत उभे राहतील. हा युटर्न तुमच्या आयुष्याला अशा एका उंचीवर नेऊन उभा करेल जिथे तुम्ही केवळ आर्थिकदृष्ट्याच नाही तर मानसिकदृष्ट्याही अत्यंत शक्तिशाली बनाल. गुरुजी म्हणतात की कर्क राशीच्या जातकांसाठी ही पौर्णिमा एका अग्निपरीक्षेसारखी असली तरी त्याचा शेवट तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा विजयाचा शंखनाद करणारा ठरेल. स्वामींच्या कृपेने तुमच्या नशिबाची काळोखी रात्र आता कायमची संपली आहे. हा महादेवाचे ब्रह्मास्त्र कवच पौर्णिमेच्या प्रकाशात जागृत होणारी दैवी शक्ती. कर्क राशीच्या जातकांनो, या येणाऱ्या पौर्णिमेच्या रात्री जेव्हा शत्रूंचे वार आणि नशिबाचा क्रूर खेळ तुम्हाला चहूबाजूंनी घेरून टाकेल, तेव्हा तुम्हाला वाचवण्यासाठी साक्षात कैलासपती महादेवाचे ब्रह्मास्त्र कवच धावून येणार आहे. गुरुजी म्हणतात की कर्क राशीचा स्वामी चंद्र हा महादेवाच्या मस्तकावर विराजमान असतो, त्यामुळे या पौर्णिमेला जेव्हा चंद्र पूर्णत्वाला येईल तेव्हा तुमची भक्ती थेट महादेवापर्यंत पोहोचेल. तुमच्या राशीच्या अष्टमभावात निर्माण झालेली ती विषारी तांत्रिक ऊर्जा तुमच्या प्रगतीला रोखण्यासाठी सज्ज झाली आहे. पण हे ब्रह्मास्त्र कवच तुमच्याभोवती एक असे अदृश्य आणि अभेद्य पोलादी वर्तुळ तयार करेल ज्याला भेदण्याची ताकद या विश्वातील कोणत्याही वाईट नजरेमध्ये नसेल. हे केवळ संरक्षण नाही तर तुमच्या नशिबातील काळोख जळून खाक करणारे एक दैवी अस्त्र आहे. गुरुजींनी या ब्रह्मास्त्र कवचाचा एक अत्यंत कडक आणि गुप्त विधी सांगितला आहे जो तुम्हाला या पौर्णिमेच्या आधी करायचा आहे. गुरुजींच्या मते पौर्णिमेच्या सायंकाळी प्रदोष काळात एका तांब्याच्या पात्रात शुद्ध जल घेऊन त्यात थोडे काळे तीळ, बेलपत्र आणि अक्षता टाका. महादेवाच्या पिंडीवर किंवा फोटोसमोर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत ते जल अर्पण करा आणि त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचे पठण करा. पठण करताना समोर एक पाण्याचे पात्र ठेवा. गुरुजी म्हणतात की त्या मंत्रांच्या कंपनांनी ते पाणी अभिमंत्रित होईल. हे तीर्थ जेव्हा तुम्ही पौर्णिमेच्या रात्री ग्रहण कराल आणि घराच्या कोपऱ्यात शिंपडाल तेव्हा तुमच्या घरात दडलेले सर्व शत्रू आणि नकारात्मकता पराभूत होतील. हे कवच तुम्हाला अशावेळी साथ देईल जेव्हा सर्व मानवी प्रयत्न अपयशी ठरलेले असतील. गुरुजींचा शेवटचा आणि काळजाचा ठोका चुकवणारा इशारा लक्षात ठेवा. या ब्रह्मास्त्र कवचाचा प्रभाव पडताच तुमच्या आयुष्यातील अज्ञात भीती कायमची दूर होईल. पौर्णिमेच्या त्या दुधाल प्रकाशात तुम्हाला स्वतःच्या पाठीशी साक्षात भगवान भोलेनाथ उभे असल्याचा अनुभव येईल. गुरुजी सांगतात की जर या पौर्णिमेच्या आधी तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर समजा तुमची परीक्षा घेतली जात आहे. या विधीमुळे तुमच्या नशिबाच्या आड येणारा तो गुप्त शत्रू कायमचा निस्तेज होईल आणि तुमच्या आयुष्यात सुखाचा लख प्रकाश येईल. जानेवारीचा हा शेवट तुमच्यासाठी केवळ संकट घेऊन आला नव्हता, तर तुम्हाला महादेवाच्या चरणांशी नेण्यासाठी आला होता. स्वामींच्या आणि महादेवाच्या कृपेने तुमचा राजयोग आता या ब्रह्मास्त्र कवचामुळे सुरक्षित झाला आहे. मला महादेवाच्या आणि स्वामींच्या या ब्रह्मास्त्रावर पूर्ण विश्वास असेल तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तुमच्या मनातील भक्ती व्यक्त करण्यासाठी कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने जय श्री स्वामी समर्थ, जय महाकाल नक्की लिहा. तुमची ही एक हाक या पौर्णिमेच्या रात्री तुमचे नशीब बदलू शकते. भविष्यातील अशाच गूढरहस्यांसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.